श्वान पाया मला झुकली मलाही दुरु दिसले मलाही गुरु दिसले मला दिस मला दिस दिस बहु आय करुणावंत अनंत हे ना मजा कृपा करणारा तू कृपाळू उदार अशा असा त्याचा भाव आहे खरी अर्थानं तुकोबर एका अभंगात सांगतात तुका म्हणे भोडी विठ्ठल कृपेची कोवळी निश्चितच भगवंतानं आपल्यावरती हे कृपादान केलेलं आहे इथपर्यंत देह प्राप्त केलेला आहे आणि उद्धारणाराही तोच आहे फक्त त्याच्या भक्तीमध्ये निश्चितच कंजूसपणा करू नका भक्ती, भक्ती करत असताना शुद्ध असा भाव अंतकरणामध्ये ठेवा भक्ती करत असताना जगाला दाखवण्याची गरज नाही हे पहा आपली भक्ती भगवान परमात्मा पारखून घेतो असतो बर का अंतरीची घेतो गोडी त्याला दाखवण्याची काही गरज नाही तो बरोबर जाणतो कोण खरण कोण खोटे निश्चितच अनेकांची परीक्षा भगवंतांना घेतलेली आहे अनेकांची परीक्षा आणि जो खरा असतो ना त्याला परीक्षा द्यावीच लागते खोट्याला जास्त त्रास नसतो पण खऱ्याला त्रास घ्यावाच लागतो अ एवढच काय आपल्याबद्दलच काय देवादिकांना सुद्धा तिथपर्यंत हे चुकलेलं देवादिकांना सुद्धा चुकलेलं नाही आपण जेव्हा आता उद्या <coughs> दत्त जयंतीचा उत्सव या ठिकाणी आपण करणार आहोत निश्चितच ऋषी माता अनुसया माता अनुसयाची पतिव्रतीची ख्याती एवढी मोठी होती मी काय सांगते परीक्षा चुकत नाही कोणाला आणि चांगल्याला तर खरी अर्थानं परीक्षा द्यावीच लागते ऋषी आणि माता अनुसया माता अनुसया फार मोठ्या पतिव्रता होत्या पण पतिव्रतीची एवढी मोठी ताकद एवढी मोठी ख्याती अगदी स्वर्गादी लोकांपर्यंत पोहोचली आणि त्यांची परीक्षा घेण्यासाठी खऱ्या अर्थानं बायकाला बायकाची प्रकृती सहन होत नाही एक वेळेस पुरुष सहन करतील पण बायका नाही सहन करू शकत तिन्ही दैवतांच्या पत्नी लक्ष्मी माता सरस्वती माता पार्वती माता त्यांनी सांगितलं म्हणले नारद मुनी जेव्हा कळ लावली कि माता अनुसयीची ख्याती फार मोठी झालेली आहे पतिव्रता झालेली आहे <coughs> स्वर्गात सुख दारात आहे तुमच्या देवांवरती सुद्धा तिचा विजय असं सांगितल्याबरोबर त्या तिन्ही देवीने त्या ठिकाणी नवऱ्यांना सांगा तुम्ही भिक्षुकाचं रूप धारण करून जा आणि अशा अशा प्रकारे काहीतरी मागणी मागा आणि मग तिन्ही दैवतांनी भिक्षुकाचं रूप धारण केलं आणि अनुसया मातेच्या दारात भिक्षाटन करत आले आणि ज्यावेळी माता अनुसईनं सांगितलं काय हवंय तुम्हाला त्यावेळी तिन्ही दैवतांनी सांगितलं नग्न मध्ये नग्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी भोजन वाढ भोजन करण्यासाठी बसले आणि नग्न अवस्थेमध्ये भोजन वाढ म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी माता अनुसयेच्या फार करण्यात कारण आतापर्यंत पतिव्रतेचं पालन करणारी माता अनुसया आणि खऱ्या अर्थानं अशा प्रकारचा जर अट भिक्षुकानं समोर घातला आणि जर नसेल जमत तर त्या ठिकाणी आम्ही निघून जातो इथून पण दारी आलेला अतिथी असा विनमुख होऊन गेलेला त्याचं फार मोठं लागतं लक्षात ठेवा म्हणून माता अनुसयेन म्हणून मनपतीचं ध्यान केलं आत्रि ऋषींनी तथाच तू सांगावं काही घाबरू नको आणि त्याच क्षणाला माता अनुसयेन त्या ठिकाणी निवस्त्र होण्याचा विचार केला आणि जसं माता अनुसयेने निवस्त्र झाल्याना तिन्ही समोर असणारे खऱ्या अर्थानं तिन्ही दैवत ही बाळ स्वरूपाची झाली ब्रह्मा विष्णू आली ब्रह्मा ब्रह्मावी आ महेश्वर साम्री बसले मलाही दत्त गुरु दिसले दे मही गुरु दिसले

तो तो श्री दत्तात्रयांचा उत्तर मी का सांगते सांगण्याचं तात्पर्य अनेकांना परीक्षा द्यावी लागली आपल्यालाही भक्तीची घरी परीक्षा द्यावी लागेल भगवान परमात्मा अनेक दुःख देईल भगवान परमात्मा अनेक संकट देईल पण त्यातून निवारण्याची तो देईल म्हणून आपण स्थिर रहा, शुद्ध राहा निष्ठा निष्ठावंत रहा आणि धर्माची सेवा करत राहा विठो